परिवर्तन व महाशक्ती प्रचारार्थ श्रीरामपूर पडेगावमध्ये भव्य मेळावा संपन्न. तर उपस्थित महिला वर्ग पदाधिकारी कार्यकर्त्यांचा महाशक्तीचे उमेदवार जितेंद्र तोरणे यांनी मानले आभार. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती श्रीरामपूर तालुक्यातली आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातून. प्रेक्षकांनो, श्रीरामपूर आणि तालुक्यातील पडेगाव या ठिकाणी परिवर्तन महाशक्ती प्रचारार्थ पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष मेळावा संपन्न झाला असून आमचे प्रतिनिधी राज सूर्यवंशी यांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीरामपूर पडेगाव या ठिकाणी परिवर्तन महाशक्तीचा पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मोठ्या जल्लोषात मेळावा संपन्न झाला आहे. परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार जितेंद्र तोरणे यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी गाठीभेटी घेत निवडणूक आणि प्रचार संदर्भात सूचना दिल्या आहेत. अतिशय निर्भीडपणाचे भाषण प्रवीण जमदाडे यांनी केले. मोठ्या संख्येने महिला मंडळ देखील उपस्थित होते. सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व महिला वर्ग यांचे आभार परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार जितेंद्र तोरणे यांनी मानले. बघा सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
हा वाघ विधानसभेमध्ये गाजल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका घेऊन तुम्हाला आम्हाला घराच्या बाहेर पडायचं. तुम्ही आता एक 5-10 मिनिटं, मी 5 मिनिटामध्ये माझं मनोगत संपवतो. आता मध्ये सत्यजित तांबे उभे राहिले होते, बरोबर आहे? लक्षात आहे का सगळ्यांच्या? मग त्यावेळेस विखे पाटलांनी काय सांगितलं, आम्ही त्यांना का पाठिंबा देतो, तर भूमिपुत्राला पाठिंबा देतो. मग आता हे कोण आहे? हे भूमिपुत्राच आहे ना. काही घेणं देणं राहिलेलं नाही. तुम्हाला सांगतो, ह्या जाती अशा आहेत, जिथं आरक्षण पडलं तिथं जाऊन डोकं लावते. आरक्षण संपू द्या, हे लगेच श्रीगोंद्याचं श्रीगोंद्याला, नेवाशाचे नेवाशाला जाणार आहे, तुम्हाला कोणी विचारणार नाही. पण जो माणूस आपल्या मातीमध्ये जन्मला त्या माणसाला तुमच्या वेदना माहिती आहे, तुमचं काम माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, जसं त्यांनी सांगितलं भूमिपुत्राच्या मागे राहायचं, तसं आपण भूमिपुत्राच्या मागे उभा राहा. आणि त्यांचा लय अवघड चाललंय जितू भाऊ. विखे पाटलांनी सांगितलं, आता बाळासाहेबांनी सांगितलं, कांबळ्यांना म्हणे तुम्ही थांबून घ्या, आता उद्या मुख्यमंत्री येत आहेत. अहो, एवढे मोठे पक्ष काय चव राहिली का यांना? निष्ठा विष्ठा याच्यात फार फरक राहिला नाही आता. म्हणून मी तुम्ही इथे जमलेल्या सर्वांना तरुणांना सांगतो, माता भगिनींना सांगतो, जास्त तुमचा वेळ घेत नाही. येणाऱ्या 20 तारखेला जितूभाऊंचा चेहरा समोर ठेवून या महाराष्ट्रामध्ये जर काही इतिहास घडवायचा असेल, या विधानसभेमध्ये जर का तुम्हाला आवाज श्रीरामपूरकरांचा गाजवायचा असेल, तर फक्त जितूभाऊंचा चेहरा, जसं अर्जुनाला माशाचा डोळा दिसत होता तसं 20 तारखेपर्यंत तुम्हाला फक्त पेनाची नीब, पेनाची नीब आणि जितूभाऊ दिसले पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीगोंद्याला निवडणूक लढवतात श्रीरामपूरमध्ये. या ठिकाणी आपल्या अडीअडचणी काय आहे हे आपल्या आपल्याला माहिती आहे. परंतु या ठिकाणी ओगले साहेब जे आहेत, हे त्या श्रीगोंद्यावरून ते श्रीरामपूरला आपल्याकडे पाहुणे म्हणून आले. आता पाहुण्याचा पाहुणचार जो भाऊ तुम्हीच करणार आहे, त्यांना इथं वाट लावून देणार आहे. तर ठीक आहे, पाहुण्याला मारू दे उड्या. काय होतं, शेवटी ही लोकशाही आहे आणि बाबासाहेबांनी प्रत्येक नागरिकाला हक्क अधिकार दिलेला आहे. परंतु या ठिकाणी जितू भाऊ हे आपल्या कुटुंबातले उमेदवार आहेत. आता मी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, जितू भाऊंनी माता भगिनीच्या हाताला रोजगार दिला. अहो जितू भाऊ, तुम्ही लाडकी बहीण योजना तर तुम्हीच राबवली सगळ्यांच्या अगोदर. हा? हे फुकाट 3-3 हजार रुपये देतात, पण तुम्ही महिला माता भगिनींना स्वाभिमानाने त्यांना त्यांच्या हाताला काम दिलं आणि त्या ठिकाणी ते कुटुंब उभा करायचं काम तुम्ही केलं, म्हणजे त्या लाडक्या बहीण योजनेचे पुरस्कृत तर तुम्ही जा. हे काय लाडकी बहीण म्हणतात? आता लाडकी बहीण माझ्या सगळ्या बहिणींना सांगतो, लाडकी बहीण योजना आज 3 महिन्यापासून ही योजना सुरू झाली आणि 1,500-1,500 रुपये ते खात्यावर देतात, काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. परंतु लाडक्या बहिणीचे हे जे भाऊ आहेत, देवा भाऊ, एकनाथ भाऊ, अजित दादा, मग ही लाडकी बहीण योजना यांचं सरकार कधी आलं भाजपचं, त्यावेळेस यांना लाडकी बहीण दिसत नव्हती का? अहो लाडक्या बहिणीचा खरा अर्थ काय होतो तुम्हाला मी सांगतो. ज्याची ती बहीण आहे ती लाडकी म्हणल्यानंतर बहिणीचे पूर्ण लाड पुरवणं, बहिणीची सगळी जबाबदारी घेणं, बहिणीच्या सुखादुःखात सहभागी होणं. 1,500 रुपये म्हणजे सगळी बहिणीची जबाबदारी झाली का? 1,500 रुपयात बहीण सुखी आहे का? अहो 1,500 रुपये म्हणजे आपल्या बहिणीच्या मोबाईलचा बॅलन्सच होतोय, व्हॉट्सअपचा आणि आपला. तर माझं म्हणणं काय आहे, ही जी लाडकी बहीण योजना आहे, ही लाडकी बहीण योजना ज्या वेळेस लोकसभेला यांचे सगळे उताणे पडले आणि दानाधीन झाले, मग यांना बहीण आठवली. त्यांना माहिती दाजी काय ऐकणार नाही, त्याच्यामुळे त्यांनी बहिणी लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजना जर खऱ्या अर्थाने यांना राबवायची होती तर लाडक्या बहिणीच्या मुलाला नोकरी द्यायला पाहिजे होती, लाडक्या बहिणीच्या मुलीला नोकरी द्यायला पाहिजे होती. लाडक्या बहिणीचा जो नवरा आहे शेतात रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, राब राब राबतो, त्याच्या दुधाला भाव द्यायला पाहिजे होता, त्याच्या पिकाला भाव द्यायला पाहिजे होता. आणि मग या सगळ्या गोष्टीचं समीकरण जुळलं असतं आणि मग ती बहीण लाडकी झाली असती.
हे काय मुंबईमधून तिथून निघाले, बापल्याला देतात, काहीतरी घोषणा करतात, लोकांना नादी लावतात. यांच्या नादाला कुणी लागू नका, कारण आपण स्वाभिमानी माणसं आहोत. आपलं जीवन हे महिलांनी प्रावलंबी जीवन ठेवू नका. स्वाभिमानाने तुमच्याकडे शिक्षण आहे, क्वालिटी आहे, काम करा, कष्टातून पैसे मिळवा आणि आपला संसार प्रपंच चालवा. या ठिकाणी
पण ते काम भाऊ फक्त एका आपल्या व्हिडिओमुळे होऊ शकतं. म्हणजे कदाचित विश्वास बसणार नाही. मी आणि माझ्याबरोबर आमचे मित्र प्राध्यापक सतीश राऊत एक दिवस अप्पर वैतरण्याच्या बांधावरती गेलो आणि त्या बांधाचं चित्रीकरण तुम्ही दिली तर ते वरचा तुम्हाला ते देत असतो. सांगायला आनंद वाटतो की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि जी घटना ज्या माध्यमातून लिहिली गेली त्या माध्यम म्हणजे त्या पेनाच्या लिपीचं चिन्ह भाऊला मिळावं याच्यासारखं भाऊ भाग्य तुम्हाला दुसरं कोणतं. म्हणून आज सगळ्यांना माझी या निमित्ताने विनंती आहे की येत्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाची जी निवडणूक आहे त्याला तुम्ही भाऊच्या पेनाच्या निबवरती बटन दाबून या ठिकाणी जास्तीत जास्त मतांनी आपण सर्वांनी निवडून द्यायचं आहे. रात्र वैऱ्याचे आहे, सर्वांनी बारीक लक्ष ठेवून या ठिकाणी जास्तीत जास्त मताचा टक्का कसा वाढेल या दृष्टीनं आपल्याला काम करायचं आहे आणि एकजुटीनं भाऊंना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे.